ठिकाणी येत असतात. हे होत असताना आता उन्हाळ्याच्या झळा बसत लागल्यात. आपण जुन्नर तहसील कार्यालयाच्या या आवारामध्ये मागील काळामध्ये नागरिकांची गैरसोय होत होती, म्हणून आपण तीन दिवस उपोषण केल्यानंतर एक अठ्ठावन्न लाखाची स्वच्छतागृहाची इमारत आपण बांधून घेतली. त्यानंतर या परिसरात येणाऱ्या लोकांना पिण्याचं पाणी नव्हतं, म्हणून मी सहज जाता जाता आपले मित्र वैभव सर तांबे या ठिकाणी आल्यानंतर मी त्यांना सूचना केली की वैभव सर म्हटलं जरा आम्हाला पाण्याची सोय करा. त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन आज शिक्षण महर्षी विलास तांबे सर यांच्या स्मरणार्थ त्यांनी तहसील कार्यालयामध्ये कार्यालयामध्ये एक गार पाण्याचा फिल्टर त्यांनी भेट म्हणून दिला आहे. आणि या आता जर आपण पाहिलं इतकं थंड पाणी येते आणि स्वच्छ पाणी येते, हे असंच या ठिकाणी राहील अशी अपेक्षा करतो. आणि आपण आपल्या कार्यालयाच्या वतीने हा फिल्टर व्यवस्थित त्याची निगा राखा. आणि त्याचप्रमाणे ती आपली जी इमारत आहे, लोकांच्या तक्रारी असतात, पाणी वेळेवर मिळत नाही, पाणी येत नसल्यामुळं अस्वच्छता होते, तिथे पण लक्ष घाला. आणि दुसरी गोष्ट, आता पाणी आलं, स्वच्छतागृह झालं, आणि आता आमची दुसरी अजून एक मागणी आहे का हे नागरिक इथे येतात, आता तुम्ही पाहताय फुल गर्दी होती. आमदार साहेब आपले कार्यसम्राट आमदार आहे, आमदारांच्या कानावर घाला, ते एक मोठं सेट देतील. आणि दुसरं आपलं वा वाहनतळ म्हणजे पार्किंग पार्किंग सेट, त्याची त्याची एक गरज आहे. आता ती नवीन इमारत होईल त्याला अजून पाच सहा वर्ष जातील, पण नागरिक आपले उन्हात बसतात, पावसात बसतात, ती एक सोय झाली पाहिजे. असो तर आज माननीय आमचे मित्र वैभव सर तांबे यांनी आपल्याला पाण्याचा फिल्टर देऊन सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं आपलं तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, पोलीस स्टेशन, रजिस्टर ऑफिस, परत तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, तालुक्यातील येणारे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालिका निलिमाताई तांबे, स्थायी समितीचे पुणे महानगरपालिका अध्यक्ष विशाल तांबे, तसेच गजानन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष वैभव सर तांबे यांचं सर्वांच्या वतीने आणि आमच्या शिवनेरी शेतकरी संघटनेच्या वतीने मी सर्वांचं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि याही पुढील काळामध्ये अशी तुमच्या हातून सेवा घडो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर
यांनी यामध्ये पाठपुरावा करून आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. तसेच आमचे मित्र राजू शेठ कारबळ हे सुद्धा या मागणीसाठी आम्हाला विनंती करत होते, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांनी आणि आमचे संतोष वाघ असतील, नायब तहसीलदार असतील, रासकर मॅडम, या सगळ्या आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात. व या पुढील काळामध्ये आपले तहसीलदार शेळके साहेब, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी येत असतात, त्यांना सुद्धा आपण असं सहकार्य करा. लोक तुम्हाला चांगलं काम केलं डोक्यावर घेतील आणि तुम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातील सगळ्यांना सहकार्य करा आणि इथं आल्यानंतर सगळा माणूस फ्रेश होऊन आणि थंड होऊन गेला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.
भाऊसाहेब.
ए
अहो नगरसेवक या ना.
बाबा या, तुमच्या हातून करू.
हा कर.
व्हिजिटर आहे तुम्ही आमची.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
थांबा, थांबा, जरा अगरबत्ती थांबा, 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 अगरबत्ती लावा अगोदर.
चप्पल काढा, चप्पल काढा.
चप्पल काढा.
बाबा चप्पल काढा. ये, ये, ये.
नाही, इथं इथंच लावा. थांबा, इथं फुलात
नाही नाही, तुला नाही, आयडिया करतो ना.
हा, बस बस.
उदबत्त्या लावायची मला सवय ना.
लावा. हो, इकडे.
हात लावा.
मॅडम पुढे या मॅडम.
मॅडम पुढे.
सराव झाला पाच वर्ष अध्यक्ष तहसीलदार साहेब एक चांगल्या प्रकारचं हे नियोजन केलं आहे आणि म्हणून आता उद्घाटन करून या ठिकाणी तांबे कुटुंबाला धन्यवाद देतो, वैभव सरांना धन्यवाद देतो. आणि विलास शेठ तांबे हे खरं तर संस्थापक अध्यक्ष अनेक संस्था आहेत त्यांच्या तालुक्यामध्ये, ते सहकार महर्षी आहेत आणि त्यांनी एक तहसीलदार कचेरीमध्ये येणारा माणूस, बरं इथं येणारा माणूस साहेब गरीबच माणूस येतो, इथं येणारा माणूस मावळातून येणारा माणूस हा गरीब येतो आणि त्या गरीबाची तहान खरं विलास सरांच्या समानार्थ भागवली, त्याबद्दल मी त्या तांबे कुटुंबाला धन्यवाद देतो आणि तहसीलदार साहेबांनी आपण उद्घाटन करावं.
आणि.
खाली तिथे.